अपंग जनता दल ही एक अराजकीय सामाजिक संघटना असून या संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण Maharashtra राज्यामध्ये अपंगांचे न्याय व हक्काचे कार्य सतत सुरू राहते. अनेक अपंगांना वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन करून न्याय मिळवून दिले व अपंगांचा विकास व पुनर्वसन व्हावे म्हणून अपंग हक्क अधिनियम दोन हजार सोळाचा कायदा सक्तीने लागू व्हावा म्हणून सतत शासनाला वेगवेगळ्या आंदोलन करून शासन दरबारी हा विषय जलद गतीने उचलून धरला आहे. पण अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या वतीने सामाजिक बांधिलकी म्हणून अमरावती येथे राज्यस्तरीय अपंग विवाह परिचय मेळावा अपंग नेते शेख अनीस पत्रकार यांच्या अध्यक्षतेत व त्यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यामध्ये राज्यभरातून सर्व जाती धर्मातील एकशे पन्नास अपंगांनी नोंदणी केली होती. यामध्ये सर्वांची परवानगी घेता पाच अपंग जोडपे विवाहासाठी राजीखुशीने तयार झाले व लगेच त्यांचे त्याच कार्यक्रमात विधिवत त्यांचे लग्न आयोजन करून त्यांचे लग्न लावून दिले व त्या विवाहित प्रत्येक जोडप्यांना पाच भेटवस्तू देण्यात आल्या. हे सर्व नियोजन अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या वतीने करण्यात आले होते. तसेच तीनशे अपंग बांधवांचे जेवणाचे व राहण्याचे मोफत आयोजन करण्यात आले होते. यावेळी अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे पदाधिकारी मयूर मेश्राम, राहुल वानखडे, कांचन कुकडे, राजीव शहा, अनवर शहा, रुस्तम शेख, सरोज पुनसे, धनश्री पोटकार, प्रमोद शोभे, मोहम्मद राजीक, मोहम्मद इलियास, तोमिना खान, शेख निसार, अर्चना मोडले, मोनाली ननवरे, नितीन सवाई, शरद मेश्राम, गोपाल वनवे इत्यादी उपस्थित होते. अशी माहिती अपंग जनता दल सामाजिक संघटना अमरावती जिल्हा महासचिव कांचन कुकडे यांनी दिली. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.